हॅलो फ्रेंड्स, चारही किमो व्यवस्थित झालेले होते. 4 Chemoझाल्यानंतर मी अकोल्याला आली. जानेवारीचा महिना होता, त्यामुळे सतत अंगावर घेऊन झोपणं असं सुरू होतं आणि मला थोडं थोडं टेम्परेचर यायला लागलं. थोड्याफार गोष्टीला आपण तसंही जुमानत नाही स्वभावानुसार, म्हणून अंगात ताप होता, पण मी फारसं त्याकडे लक्ष दिलं नाही. पण तो ताप माझा वाढला आणि मला एका साईडनी पेन व्हायला लागलं. ते पेन भरपूर प्रमाणात वाढलं. सुरुवातीला घरातलं मेडिसिन घेऊन बघितलं, पण त्याचा फारसा उपयोग झाला नाही, म्हणून अकोल्यालाच एका डॉक्टरांकडे दाखवलं. डॉक्टरांनी एक्सरे करायचा सांगितला. एक्सरेमध्ये एका साईडनी पाणी झालेलं आहे आणि तुम्हाला निमोनिया झालेला आहे असं सांगितलं आणि तुम्ही आजच आत्ताच ॲडमिट व्हा असंही त्यांनी सांगितलं. पण रेडिएशनसाठी आम्हाला मुंबईला जायचं होतं, म्हणून आम्ही तिथे न थांबता मुंबईला निघालो. मुंबईला गेल्याबरोबर डॉक्टरांनी सगळ्या ब्लड टेस्ट केल्या. ब्लड टेस्टमध्ये माझं हिमोग्लोबिन 3.7पर्यंत आलेलं होतं. ब्लड रिपोर्ट पाहून डॉक्टरही शॉक झाले. त्यांनी विचारलं, तुम्ही अकोल्याहून इथपर्यंत कसे आले? म्हटलं, सर बाय ट्रेन आलो आणि ट्रेन आणि पुन्हा लोकलचा प्रवास असं सगळं ऐकून त्यांना पण थोडा शॉक बसला, धक्का बसला. 3.7 हिमोग्लोबिन असताना ही व्यक्ती इतक्या लांबून प्रवास करून कशी येऊ शकते, हा त्यांच्या पुढे सुद्धा प्रश्न पडला. त्यांनी मला ब्लड द्यायचं ठरवलं, ॲडमिट करून घेतलं. ब्लड सुरू झालं. शरीरामध्ये थोडंफार ब्लड गेलं आणि मला पुन्हा त्रास सुरू झाला. संपूर्ण शरीरामध्ये रॅगर्स आले, पेन व्हायला लागलं. डॉक्टरांना वाटलं ब्लड कदाचित सूट झालं नसेल म्हणून त्रास होतोय. त्यांनी ब्लड द्यायचं थांबवलं. तरीही प्रचंड वेदना शरीरामध्ये होत होत्या. संपूर्ण शरीर माझं विव्हळत होतं. मला सर्व प्रकारचे पेनकिलर देऊन झाले, झोपेचं इंजेक्शन देऊन झालं, तेवढ्यापुरती झोप लागायची आणि पुन्हा बॉडीमध्ये पेन सुरू व्हायचं. मॉर्फिन टॅबलेट असते जी की मेडिकलमध्ये विदाऊट प्रिस्क्रिप्शन मिळत नाही, तीसुद्धा मला दर 2 तासांनी घ्यायला सांगितली, पण त्याचाही फारसा परिणाम माझ्या शरीरावर झाला नाही. 2 दिवस आणि 2 रात्र मी अक्षरशः तळमळत होती. संपूर्ण शरीरामध्ये वेदना होत होत्या. तिसऱ्या दिवशी एक ज्युनियर डॉक्टर राऊंडला आले.
ते सिकल सेलचा स्टडी करत होते. त्यांनी मला बघितलं, माझ्या फाईल बघितल्या, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ह्या पेशंटला सिकल सेल आहे. सिकल सेल पेशंटमध्ये ऑक्सिजनची कमतरता झाली की बॉडीमध्ये पेन होतं. त्यांच्या त्या स्टडीवरून त्यांच्या ते लक्षात आलं. त्यांनी मला ऑक्सिजन लावलं. ऑक्सिजन लावल्याबरोबर 15 ते 20 मिनिटात माझ्या बॉडीमधलं पेन हळूहळू कमी झालं. तेव्हापासून 15 दिवस मी ऑक्सिजनवर होती. 5 मिनटंसुद्धा ऑक्सिजन काढून ठेवायचा नाही असं स्ट्रिक्टली डॉक्टरांनी सांगितलं होतं. 15 दिवस ICUमध्ये, पुन्हा 4-5 दिवस रूममध्ये शिफ्ट केल्यानंतर माझा डिस्चार्ज झाला. म्हणजे पूर्ण 20 दिवस मी हॉस्पिटलला होती. ऐन जानेवारी महिन्यामध्ये संक्रांतीच्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. सगळे सण वर्षभरातले हॉस्पिटलमध्येच झाले. 20 दिवसानंतर रिकव्हरी झाली आणि डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. 20 रेडिएशन्स द्यायचं ठरलं आणि ते 20 रेडिएशन सलग घ्यायचे होते. फक्त शनिवार रविवारमध्ये ब्रेक आणि सोमवार ते शुक्रवार रोज रेडिएशन्स घ्यायचे होते. रेडिएशन सुरू असताना सुद्धा बरेच अडथळे आले. कधी मशीन नसायची, कधी मशीन बंद पडायची. असं करत करत ज्या रेडिएशन्सला 20 दिवस लागायचे त्या रेडिएशन्सला 30 दिवस लागले. म्हणजे संपूर्ण महिना आमचा रेडिएशनमध्येच गेला. घराकडे लक्ष लागलेलं होतं, मुलांकडे लक्ष लागलेलं होतं. कधी एकदा घरी जाईल असं झालं होतं, पण ट्रीटमेंट पूर्ण करणं पण गरजेचं होतं. 22 तारखेला, 22 फेब्रुवारीला माझी संपूर्ण ट्रीटमेंट पूर्ण झाली. शेवटचं रेडिएशन झालं आणि त्याच दिवशी आम्ही घरी म्हणजे अकोल्याला गेलो. मुलाचे 28 फेब्रुवारीपासून पेपर सुरू होणार होते. त्याच्या प्रॅक्टिकल्स एक्झाम चालू झालेल्या होत्या ऑलरेडी. त्या प्रॅक्टिकल्समध्ये त्याला माझ्या मदतीची गरज होती. प्रॅक्टिकल कंप्लीट करणं, वह्या कंप्लीट करणं, या सगळ्या गोष्टी त्याला एकट्यालाच कराव्या लागल्या. त्याला आपण कुठल्याही प्रकारची मदत करू शकत नाहीये ही सुद्धा खंत मनामध्ये होती, पण इलाज नव्हता. सगळ्या गोष्टींना फेस करून आपण आज व्यवस्थित घरी आलोय हेच समाधान होतं. माझ्या मुलाने त्याचं 100% दिले. त्यांनी व्यवस्थित अभ्यास केला आणि बोर्डाच्या परीक्षेत सुद्धा छान मार्क्स मिळाले. नीटसुद्धा क्रॅक केली आणि MBBS complete करून आता तो पुढची प्रिपरेशन करत आहे. या सगळ्या जर्नीतून एकच लक्षात आलं, कुठल्याही संकटाला धैर्यानं सामोरं जा.
आणि देव संकटही त्यालाच देतो ज्याच्याकडून ते पेलावल्या जातात आणि जो ते संकट हसत हसत संकटांना सामोरं जातो आणि त्या संकटांवर मात करून सक्सेसफुल होत. माझा रिकव्हरी फेज होता. काही दिवस आराम केल्यानंतर मी फिटनेसकडे लक्ष द्यायचं ठरवलं. मी माझा फिटनेसचा जर्नी कसा सुरू केला हे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे फिट.